श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. त्रिपुरारी पौर्णिमा ही कार्तिक पौर्णिमेला साजरी केली जाते, कारण या दिवशी भगवान शंकराने त्रिपुर राक्षसाचा वध केला होता आणि या निमित्ताने घराघरात आणि मंदिरात दिव्यांची आरास केली जाते. तसेच नदीत दीपदान करून आनंद उत्सव साजरा केला जातो आणि या पौर्णिमेला त्रिपुरवात पेटवली जाते. काही ठिकाणी स्कंदमूर्तीची पूजा केली जाते. या दिवशी दीपदान करण्याची परंपरा आहे, जिथे नदीमध्ये दिवे सोडले जातात. या दिवशी दिव्यांची आरास केली जाते, मंदिरामध्ये दिवे लावले जातात. हा उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांची पूजा करण्यात येते, तसेच दीपदान करण्याचे वैशिष्ट्य आहे. त्रिपुरारी पौर्णिमा तिथी प्रारंभ कधी होतोय तर 4 नोव्हेंबर रात्री 10 वाजून 26 मिनिटांनी. त्रिपुरारी पौर्णिमा तिथी समाप्ती होते 5 नोव्हेंबर रात्री 8 वाजून 24 मिनिटांनी. उदयतिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही 5 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी आणि दान 5 नोव्हेंबर रोजी करण्यात येईल. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीवर जाऊन तिथे स्नान करण्याची प्रथा आहे. जवळपास नदी नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून त्याने स्नान करावे. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. भगवान शंकर आणि विष्णू यांच्या पूजेचे महत्त्व या दिवशी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शंकराच्या पिंडीचा सर्वप्रथम जलाभिषेक करावा, बेलपत्र वाहावे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी रुद्राभिषेक करण्याचे सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करावा. व्रत करून भगवान विष्णूंची देखील पूजा करावी. विष्णू सहस्त्रनाम व मंत्राचा जप करावा. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आरती करावी आणि प्रसाद वाटावा. कार्तिक पौर्णिमा हिंदू धर्मात कार्तिक पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित केला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने माणसाचे सर्व संकट दूर होतात.
पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केलेला होता. असेही म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिलेला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकराचे स्मरण करून त्रिपुरासुराचा अंत करण्याचे गाराणे घातले होते. भगवान शंकरांनी कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटलं जातं. या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता आणि म्हणूनच या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे भगवान शिवशंकर त्रिपुरारी नावाने या दिवशी त्यांचं पूजन केलं जातं. त्यामुळे या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात आणि हा दिवस अतिशय शुभ महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितलेले आहेत. आपण आजच्या या व्हिडिओत असा एक प्रभावशाली अत्यंत प्रभाव असलेला उपाय करायचा आहे. कार्तिक पौर्णिमेला आपल्याला संध्याकाळी आपल्या घराबाहेर अंगणात असा एक दिवा लावायचा आहे की हा दिवा लावल्याने शत्रू देखील आपली माफी मागणार आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू घरी येऊन 7 पिढ्यांचं आपलं नष्ट दूर करण्यासाठी मदत करणार आहे. आपल्या घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होणार आहे. घरात आपल्या अखंड लक्ष्मी नांदणार आहे आणि आयुष्याचं सोनं होणार आहे. असा हा एक उपाय आपण आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. स्वामी भक्तांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी आपण हा उपाय करायचा आहे. सायंकाळी जेव्हा तिन्ही सांजेला आपण देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर त्याच वेळेला तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे तो आपण उपाय करताना या दिवशी माता लक्ष्मीची आपण पूजा करायची आहे. लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि ती सर्वांच्याच घरी निवास करत असते. आणि जेव्हा असा दिवा आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा ती आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते. हा दिवस देवदीपावली म्हणून साजरा केला जातो आणि म्हणून या दिवशी दिव्यांना विशेष महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की दिव्याच्या प्रकाशामुळे देवाची उपस्थिती अधिक शक्तिशाली आणि सामर्थ्यवान बनते आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. दिवा लावल्याने घराच्या स्थानाची पवित्रता वाढते आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. तसेच हा दिवा लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात.
तर हा उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीचे लोक असतात जे आपल्यासोबत आपल्यासमोर बऱ्याच वेळा खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि ते आपलं वाईट कसं होईल यासाठी ते भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतात आणि यामुळे आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अशा लोकांमुळे अडथळे येतात, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाहीत, त्या व्यक्तींचे आपल्याला दोष लागत असतात. त्याला शत्रूची पीडा, शत्रुबाधा, नजर किंवा नजरबाधा, वाईट शक्ती असंही म्हटलं जातं. आणि जेव्हा आपल्याला आपल्या घराला नजरबाधा लागते तेव्हा आपल्या घरातल्या मुलांची प्रगती खुंटत चालते, घराची प्रगती होत नाही, घरात आलेला पैसा टिकत नाही, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही. आणि म्हणून कार्तिक पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर शत्रूंच्या त्रासांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. शत्रू हा घरी येऊन माफी मागेल आणि तुम्ही तुमच्या शत्रूंवरती विजय मिळवू शकता. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 6 नंतर आणि रात्री 10 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. अगदी या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणे शक्य झालं नाही तर हा उपाय तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे, परंतु ही कणिक घेत असताना आपल्याला गव्हाची कणिक घ्यायची नाही, तर उडीद जे असतात तर त्या उडदाच्या डाळीच्या पिठाचे कणिक तुम्हाला घ्यायचं आहे. आता उडदाचे पीठ नसेल तर तुमच्याकडे उडदाची डाळ नक्कीच असू शकते, तर त्या डाळीचे तुम्हाला मिक्सरमधून बारीक पीठ बनवून घ्यायचे आहे आणि त्याचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे तर ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि यानंतर त्या तेलामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकायच्या आहेत. यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ घेऊन त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू यांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या ज्या काही मनोकामना असतील तर त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत.
घरात सुख, शांती, समृद्धी नसेल, आर्थिक अडचणी असतील किंवा शत्रूंचा तुम्हाला त्रास होत असेल, एखादी व्यक्ती तुमच्या कामामध्ये अडथळे आणत असेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तुमचे काही एखाद्या व्यक्तीबरोबर वाद असतील तर ते वाद दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचा आहे. मुख्य दरवाजावरती ठेवताना जो आपल्या घराचा उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपण जी वात लावणार आहे तर ही वात तुम्हाला काळ्या रंगाची लावायची आहे. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा असेल तर त्याची तुम्हाला वात बनवून दिव्यात लावायची आहे. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा नसेल तर पांढऱ्या रंगाची जी आपण वात नेहमी लावतो तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि थोडंसं काजळ असेल तर त्या वाताला तुम्हाला लावायचं आहे. आणि अशी रंगाची वात जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. आणि असा हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी आपल्या घराबाहेर लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर ते आपल्या घरातलं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये इडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रू हे येत असतात. तिथे हा दिवा लावल्याने यासारखे सर्व दोष हे आपल्या घरापासून दूर राहतात. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीच तुम्हाला घरामध्ये खिरीचा नैवेद्य तयार करायचा आहे आणि तो देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर देवीच्या गायत्री मंत्राचा तुम्हाला 21 वेळा जप करायचा आहे किंवा ओम श्री नमः या बीज मंत्राचा 108 वेळा जप करू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप करू शकता. एक वेळा श्रीसुक्ताचे पठण करायचं आहे आणि तुम्हाला शेवटी आरती करायची आहे. हा उपाय केल्याने किंवा ही सेवा केल्याने प्रगतीचे नवे मार्ग खुले होणार आहेत. संपत्तीमध्ये अमाप वाढ होत असते आणि म्हणून तुम्हाला ही एक सेवा देखील आपल्या घरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचे आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला पिवळ्या रंगांच्या कवड्या ह्या अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्हाला या दिवशी पिवळ्या रंगांच्या कवड्या देवी लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत.
यानंतर देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करून आरती करायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक कमळाचं फूल घ्यायचं आहे आणि हे फूल देवी लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आणि जर कमळाचे फूल तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही गुलाबाचं लाल फूल आता लक्ष्मीला नक्की अर्पण करू शकता. आणि त्या कवड्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. हा उपाय केल्याने पैशाची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही, लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.